शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये प्रथम संकलित चाचणी, ज्याला आपण पहिले प्रथम सत्र परीक्षा असे म्हणायचो, त्याबद्दल राज्यस्तरावरून महत्त्वपूर्ण सूचना प्राप्त झालेल्या आहेत. त्या सर्व सूचना जाणून घेण्याकरिता परीक्षेचे वेळापत्रक कोणते असणार आहे, अभ्यासक्रम कोणता राहणार आहे, गुणदान योजना कशी राहील आणि विद्यार्थी या परीक्षेला गैरहजर राहिल्यास पुढे काय, कोणत्या प्रश्नपत्रिका राज्यस्तरावरून प्राप्त होणार असून कोणत्या प्रश्नपत्रिका शिक्षकांनी काढावयाच्या आहेत आणि शाळा भेटींच्या प्रसंगी कोणते अभिलेखे तपासले जाणार आहेत याबद्दल जाणून घेऊया आताच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी DEEPAKCHANDURE, अधिव्याख्याता, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था अमरावती, आपल्या सर्वांचे शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्याद्वारा नियतकालिक मूल्यांकन चाचणी अर्थात PAT-2 अंतर्गत संकलित चाचणी 1च्या आयोजनाबाबतच्या सूचनापत्र प्राप्त झालेले आहे. त्यानुसार शैक्षणिक सत्र 2024-25मध्ये पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी पहिली व संकलित मूल्यमापन चाचणी दुसरी अशा एकूण 3 नियतकालिक मूल्यांकन चाचण्यांचे आयोजन करण्यात येणार आहे, अर्थात पॅटचे आयोजन करण्यात येणार आहे. शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व शाळांमध्ये तसेच खाजगी अनुदानित शाळांमध्ये इयत्ता तिसरी ते नववीमध्ये शिकत असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांच्या या नियतकालिक चाचण्या राज्यस्तरावरून आयोजित केल्या जाणार आहेत. या चाचण्यांचा मुख्य उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांनी अध्ययन निष्पत्ती अर्थात LOs किती प्रमाणात प्राप्त केलेले आहेत हे शिक्षकांनी लक्षात घेऊन गरजेनुसार अध्ययन अध्यापन प्रक्रियेत मूलभूत सुधारणा करणे व कृती कार्यक्रमाची अंमलबजावणी करणे हा आहे. संकलित मूल्यमापन चाचण्यांच्या आयोजनाचे उद्देश सांगण्यात आलेले आहेत की विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती संपादनूक पडताळणे व त्यामध्ये वाढ करणे, अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास मदत करणे, राष्ट्रीय संपादनूक सर्वेक्षण अर्थात नॅशनल अचिव्हमेंट सर्वे यामधील संपादनूक वाढविण्याच्या दृष्टिकोनातून मदत करणे, अध्ययनात मागे असणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून कृती कार्यक्रम तयार करणे, इयत्ता व विषयनिहाय अध्ययन निष्पत्तीमधील राज्याची संपादनूक स्थिती समजण्यास मदत मिळणे. सदर संकलित चाचणींचे माध्यम आणि विषय याबद्दल स्पष्टता करताना या पत्रात सांगण्यात आले आहे की राज्यामध्ये एकूण 10 माध्यम अर्थात मराठी, उर्दू, इंग्रजी, हिंदी, कन्नड, गुजराती, तामिळ, तेलुगू, सिंधी व बंगाली या माध्यमांमधून ही परीक्षा होणार आहे. त्यामध्ये प्रथम भाषा अर्थात या 10पैकी एक भाषा, त्यानंतर गणित आणि इंग्रजी या थर्ड लँग्वेजचा समावेश या चाचण्यांमध्ये करण्यात आलेला आहे.
या तीन विषयांची इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी चाचणी आपल्याला घ्यायची आहे. या चाचणीचा अभ्यासक्रम हा इयत्तानिहाय देण्यात आलेला आहे. मित्रांनो, जसे की आपल्याला माहिती आहे की इयत्ता तिसरी ते आठवीकरिता एकात्मिक पाठ्यपुस्तकांची निर्मिती शासनाने केलेली आहे. त्या एकात्मिक पाठ्यपुस्तकातील भाग 1 पूर्ण व भाग 2 अंतर्गत प्रथम सत्रामध्ये जितका अभ्यासक्रम समाविष्ट आहे त्या अभ्यासक्रमावर आधारित संकलित चाचणी 1 चे आयोजन करण्यात येणार आहे. इयत्ता नववीच्या भाषा व इंग्रजीकरिता प्रथम सत्राचा अभ्यासक्रमावर आधारित ही चाचणी राहणार असून गणित विषयाकरिता गणित भाग 1 या पाठ्यपुस्तकाचे पहिले 3 घटक व गणित भाग 2 या पाठ्यपुस्तकाचे पहिले 4 घटक यांचा समावेश या चाचणीमध्ये करण्यात येणार आहे. इथे उल्लेखनीय बाब म्हणजे इयत्ता नववीसाठी अध्ययन निष्पत्तीऐवजी क्षमता विधाने आहेत आणि त्यांची पडताळणी केली जाणार आहे. आता आपण पहिल्या संकलित चाचणीचे वेळापत्रक इयत्ता निहाय पाहूया. इयत्ता तिसरी व चौथीकरिता दिनांक 22 ऑक्टोबर रोजी प्रथम भाषा उदाहरणार्थ मराठी याची चाचणी राहणार आहे. तर दिनांक 23 ऑक्टोबर रोजी इंग्रजी व दिनांक 24 ऑक्टोबर 2024 रोजी गणित या विषयाची परीक्षा राहणार आहे. लेखी परीक्षेकरिता 90 मिनिटांचा वेळ असणार आहे. सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापनाच्या निकषानुसार संकलित चाचणीच्या अंतर्गत 30 गुणांची लेखी व 10 गुणांची तोंडी या पद्धतीने एकूण 40 गुणांची संकलित चाचणी पहिली इयत्ता तिसरी व चौथीकरिता राहणार आहे. इयत्ता पाचवी व सहावीकरिता दिनांक 22 ऑक्टोबर रोजी प्रथम भाषा, दिनांक 23 ऑक्टोबर रोजी इंग्रजी तर दिनांक 24 ऑक्टोबर 2024 रोजी गणित विषयाची चाचणी राहणार आहे. या अंतर्गत इयत्ता पाचवी व सहावीच्या लेखी चाचणीकरिता 90 मिनिटांचा वेळ राहणार असून सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापनानुसार 40 गुणांची लेखी व 10 गुणांची तोंडी या पद्धतीने 50 गुणांची ही चाचणी राहणार आहे. इयत्ता सातवी व आठवीकरिता दिनांक 22 रोजी प्रथम भाषा, दिनांक 23 रोजी इंग्रजी तर दिनांक 24 ऑक्टोबर 2024 रोजी गणित विषयाची चाचणी राहणार असून लेखी परीक्षेकरिता 120 मिनिटांचा वेळ उपलब्ध राहणार आहे. या अंतर्गत 50 गुणांची लेखी चाचणी व 10 गुणांची तोंडी चाचणी अशी एकूण 60 गुणांची ही चाचणी राहणार आहे. आता आपण पाहतोय इयत्ता नववीचे वेळापत्रक. इयत्ता नववीकरिता दिनांक 22 रोजी प्रथम भाषा व दिनांक 23 ऑक्टोबर 2024 रोजी इंग्रजी विषयांची चाचणी असून या दोन विषयांकरिता 80 मार्कांची लेखी, 20 मार्कांची तोंडी व प्रात्यक्षिक अशी 100 गुणांची चाचणी आहे. 80 मार्कांच्या लेखीकरिता 120 मिनिटांचा वेळ उपलब्ध राहणार आहे. तर दिनांक 24 रोजी गणित भाग 1 याची चाचणी राहणार असून दिनांक 25 ऑक्टोबर 2024 रोजी गणित भाग 2 याची चाचणी राहणार आहे. या दोन्ही दिवशी 40 गुणांची लेखी व 10 गुणांची तोंडी व प्रात्यक्षिक परीक्षा असून एकूण 50 गुणांचे गणित भाग 1 व 50 गुणांचे गणित भाग 2 या पद्धतीने गणित विषयाची चाचणी होणार आहे. 40 गुणांच्या लेखीकरिता 60 मिनिटांचा वेळ राहणार आहे. विषयनिहाय देण्यात आलेल्या अवधीचा उपयोग करून शालेय वेळापत्रकाप्रमाणे वेळेचे नियोजन करण्याचे स्वातंत्र्य शाळांना राहणार आहे. मात्र राज्यस्तरावरून प्राप्त वेळापत्रकाप्रमाणे ज्या दिवशी ज्या विषयाची चाचणी घेणे अपेक्षित आहे त्या दिवशी त्याच विषयाची चाचणी घ्यायची आहे, त्यामध्ये बदल करता येणार नाही. तोंडी परीक्षा, प्रात्यक्षिक, स्वाध्याय ही त्याच दिवशी लेखी परीक्षेनंतर वैयक्तिक स्वरूपात घ्यायची आहे. विद्यार्थी संख्या जास्त असेल तर उर्वरित विद्यार्थ्यांची तोंडी परीक्षा ही दुसऱ्या दिवशी घेता येईल. मित्रांनो, आता वेळापत्रकामध्ये पाहिल्याप्रमाणे इयत्ता तिसरी ते नववीकरिता भाषा, गणित व इंग्रजी या विषयांच्या प्रश्नपत्रिका राज्यस्तरावरून प्राप्त होणार आहे. इयत्ता तिसरी ते नववीकरिता उर्वरित सर्व विषयांच्या संकलित चाचणी 1 करिता लेखी, तोंडी, प्रात्यक्षिक परीक्षा ही प्रचलित पद्धतीनुसार शाळा स्तरावर आयोजित करायची आहे. संबंधित शिक्षकांनी प्रथम भाषा, गणित व इंग्रजी या तीन विषयांव्यतिरिक्त इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका काढणे व त्यांचे वेळापत्रक आपल्या स्तरावर निर्धारित करून त्या चाचण्या आपल्याला घ्यायच्या आहेत. मात्र एक दक्षता घ्यायची आहे की इयत्ता तिसरी ते नववीकरिता प्रथम भाषा, गणित आणि इंग्रजी या विषयांचे राज्यस्तरावरून उपलब्ध होणाऱ्या प्रश्नपत्रिकांशिवाय पुन्हा शाळा स्तरावर स्वतंत्र प्रश्नपत्रिका विकसित करणे, त्यांची दुबार संकलित चाचणी 1 घेणे अपेक्षित नाही, तसे घ्यायचे नाही. राज्यस्तरावरून आयोजित करण्यात येत असलेल्या या परीक्षांमध्ये इयत्ता पहिली, दुसरी व इयत्ता दहावीचा समावेश नसल्यामुळे त्यांचे आयोजन शाळा स्तरावर प्रचलित पद्धतीनुसार करायचे आहे. संकलित मूल्यमापन चाचणी अंमलबजावणीच्या संदर्भाने महत्त्वपूर्ण सूचना अशा आहेत की शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळांमधील इयत्ता तिसरी ते नववीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी चाचणीचे आयोजन करायचे असून प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या विषयांच्या चाचण्या राज्यस्तरावरून राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचे मार्फत विद्यार्थी निहाय पुरवण्यात येणार आहे. चाचणी पत्रिकांचे मोबाईलमध्ये फोटो काढणे किंवा समाज माध्यमांवर प्रसारित करणे असे गैरप्रकार टाळायचे आहेत. प्रश्नपत्रिकांची गोपनीयता काटेकोरपणे पाळायची आहे. संकलित चाचणी 1च्या कालावधीत सर्व विद्यार्थी उपस्थित राहतील याकरिता शाळा व शिक्षकांनी पूर्ण दक्षता घ्यायची आहे. तरीही एखादा विद्यार्थी गैरहजर राहिल्यास तो विद्यार्थी ज्या दिवशी शाळेत हजर होईल त्या दिवशी त्याची परीक्षा घ्यायची आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांच्या बाबतीत सदर परीक्षा घेण्याबाबतचा निर्णय संबंधित विद्यार्थ्यांच्या दिव्यांग प्रकारावरून शाळा मुख्याध्यापक व शिक्षक यांना घ्यायचा आहे. त्यांनी याकरिता आवश्यकतेनुसार विशेष तज्ज्ञ किंवा विशेष शिक्षक यांची मदत घ्यायची आहे. संकलित चाचणी 1च्या प्रश्नपत्रिकांच्या संदर्भात शिक्षकांना आवश्यक सूचना www.ma.ac.in या वेबसाईटवर परीक्षेपूर्वी उपलब्ध होणार आहेत. उत्तरसूची परीक्षेच्या दिवशी संध्याकाळी वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. उपलब्ध करून देण्यात येणारी उत्तरसूची व शिक्षक सूचना यांच्यानुसार उत्तरपत्रिका तपासायच्या आहेत. दक्षता अशी घ्यायची आहे की शिक्षक सूचना आणि उत्तरसूची ही फक्त शिक्षकांसाठी आहे, ती विद्यार्थ्यांना देता कामा नये. संकलित चाचणी 1च्या प्रश्नपत्रिकेच्या पहिल्या पानावर अध्ययन निष्पत्तीनिहाय गुण नोंद रकाना देण्यात आलेला आहे. त्यामध्ये संबंधित विद्यार्थ्यांच्या उत्तरांची पडताळणी करून आपल्याला अध्ययन निष्पत्तीनिहाय रकान्यामध्ये गुण भरायचे आहेत. संकलित चाचणी 1 मधील गुणांच्या आधारे शिक्षकांनी विद्यार्थीनिहाय कृती कार्यक्रम तयार करून अंमलबजावणी करायची आहे, जेणेकरून संकलित मूल्यमापन चाचणी 2 मध्ये अध्ययन निष्पत्तीनिहाय संपादनूक वाढण्यास मदत होणार आहे. शिक्षक मित्रांनो, आपल्याला आपल्या वर्गाचे अध्ययन निष्पत्तीनिहाय विश्लेषण करून या पद्धतीचा कृती कार्यक्रम तयार करता येईल. संकलित चाचणी 1च्या कालावधीमध्ये जिल्ह्यातील 100% शाळांना जिल्ह्यातील सर्व अधिकाऱ्यांच्या शाळा भेटी होतील असे नियोजन करण्यात येणार आहे. यामध्ये शिक्षकांनी तपासणी केलेल्या 10% उत्तरपत्रिकांची रँडमली फेर तपासणी करण्यात येणार आहे. राज्यस्तरावरून प्राप्त वेळापत्रकाप्रमाणेच या चाचणीचे आयोजन करायचे आहे. मात्र स्थानिक अपवादात्मक परिस्थिती लक्षात घेता एखाद्या जिल्ह्यामध्ये एखाद्या विषयाचे प्रश्नपत्रिका त्या दिवशी घेणे शक्य होत नसल्यास संबंधित जिल्ह्याचे सन्माननीय शिक्षणाधिकारी यांना SCERT Pune यांची परवानगी घेऊन वेळापत्रकात बदल करायचा आहे. VSK पोर्टलवर विहित कालावधीमध्ये संकलित चाचणी 1चे विद्यार्थीनिहाय गुण अपलोड करण्याच्या सूचना व त्याची कार्यपद्धती राज्यस्तरावरून कळवण्यात येईल. या संदर्भात स्वतंत्र व्हिडिओ तयार करण्याचा माझा प्रयत्न राहील. मित्रांनो, शिक्षणाशी संबंधित महत्त्वपूर्ण व नाविन्यपूर्ण माहितीला घेऊन लवकरच भेटूया शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजच्या पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.